नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती ग्रुप महाराष्ट्राची किल्ले दुर्गदर्शन मोहीम रामशेज तुम्ही पाहता आहात. ठीक सकाळचे 3:30 ते 4 वाजण्याची ही वेळ आहे आणि मावळे सगळे जोरदार तयारीला लागलेले आहेत. किल्ले रामशेज गडाच्या पायथ्याशी पोटासाठी दोन घास हे आमचं मोहिमेतलं पहिलं प्रकरण सुरू झालेलं आहे. सकाळची ही वेळ तर खरं गाढ झोप लागण्याची वेळ आहे, परंतु आम्ही झोप उडालेले मावळे आहोत, गडप्रेमी आहोत. मला तर असं झालंय, कधी टपकन दोन घास खाईन आणि कधी गड चढायला सुरुवात करीन. सकाळ सकाळी मस्त मध्ये गरमागरम पोहे आणि फरसाणवरती सर्व मावळ्यांनी ताव मारलेला आहे. कारण आता गड चढायला जर सुरुवात केली तर माग वळून पाहणार आहे काय आपण माणसं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड आणि किल्ल्यांवरती प्रेम करणारे माणसं आहे आम्ही. एकदा आमच्या सर्व मावळ्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा आनंद तरी पहा किती आहे. बस, हे असे सगळे मित्र आयुष्यभर सोबत घेऊन आनंदात राहायचंय आणि छत्रपती महाराजांच्या गड किल्ल्यांच्या यात्रा करत राहायचंय. या गडाला तसा फार मोठा इतिहास आहे. या गडाची चढण किंवा मोहीम सुरू करण्यापूर्वी जोरदार घोषणा केली.
संभाजी महाराज के हर हर
जय! महादेव! नमस्कार तुम्हा सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. सध्या उभा आहे नाशिक जिल्ह्यातील रामशेज या किल्ल्यावर. या किल्ल्यावरती प्रभू श्रीरामांचं वास्तव्य राहिलेलं आहे. किल्ले रामशेजवर चढायचं काम तसं सोपं नाही. मुळात कोणताही डोंगरी किल्ला असू द्या, त्यावर चढायचं काम सोपं नाहीच आहे. परंतु आपल्या महाराजांनी या जगाला दाखवून दिलेलं आहे, अवघड अशक्य असं या जगात काहीच नाहीये. गडाच्या माथ्यावरती आम्ही सर्व मावळे सध्या उभे आहोत. या ठिकाणावरून दरी किती खोल आहे याचा काही अंदाज लागत नाही. भगवे की शान में चमका आसमान, लो आया रे आया रे तूफान तूफान.
अहिल्यानगरचे सगळे मावळे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आनंद घेण्याकरता प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले होते आणि त्यानंतर 6 वर्ष ह्या मावळ्यांनी, आपल्या मावळ्यांनी किल्ला जिंकू दिला नाही त्या औरंगजेबाच्या सैन्याला. पण मला असं वाटतं, हा किल्ला खूप पाहिल्यानंतर खूप आनंद वाटतो. प्रभू रामचंद्र या ठिकाणी वास्तव्य आहे आणि या ठिकाणी आमचे मावळे या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत. आमचे आदिनाथ भाऊ गाडे पण या ठिकाणी आलेले आहेत. पाहायला गेलं तर सगळे मावळे एकत्रित येणे खूप मोठी बाब गोष्ट आहे.
पहिलं सहज टोमणा मारायचं म्हणून विचारलं जायचं, मग किती झेंडे काढले तुम्ही? पण हे पहा, आम्ही मावळे आहोत. आम्ही झेंडे गाडत नसतो, आम्ही झेंडे लावत असतो. सर्वात उंचीवरती झेंडा लावताना आपल्याला दिसत आहे ते आमचे अशोक राजे. त्यांच्याबद्दल थोडक्यात.
की झोपणाऱ्याला ते जागे करणारा आणि जाग्या झालेल्याला चालायला लावणारे आणि चालणाऱ्याला पळायला लावणारे असे व्यक्तिमत्व असलेले ते सर्वात उंच उंचीवर झेंडा लावण्यासाठी धाडसी काळजानं वर पोहोचलेले आहेत आणि मोठ्या हिमतीनं त्यांनी झेंडा लावलेला आहे. तुम्हाला या आधी पण सांगितलंय मी की आम्ही झेंडे गाडणारे नाही, तर आम्ही झेंडे लावणारे आहोत, कारण आम्ही छत्रपती शिवबाचे मावळे आहोत. गडाच्या माथ्यावर सर्वत्र धुके पसरलेले आहे आणि नुकताच पाऊस होऊन गेलेला असल्यामुळे संपूर्ण गड अगदी हिरवा गार झालेला आहे. गडावरती जिकडं तिकडं फक्त मावळे दिसत आहे आणि मावळ्यांमध्ये उत्साह भरलेला दिसत आहे.
जय शिवराय. मित्र, नगरचे मावळे बऱ्याच दिवसापासून रामशेज गडावर येण्याची इच्छा होती, तर 70 मावळे आलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून सर्वांची इच्छा होती का नाशिकला गडाला यायचं. 5.5 वर्ष हा अजिंक्य राहिलेला आहे, पण कुणाला जिंकवता आलेला नाही हा गड. जय शिवराय.
जय शिवराय. मावळ्यांच्या हातामध्ये फडकत असलेला भगवा ध्वज किती शोभून दिसतोय ना. पुन्हा एकदा माथ्यावर मावळ्यांचा जल्लोष.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. महादेव. जय श्रीराम.
भगवे की शान में चमका आसमान याप्रमाणे भगवा ध्वज फडकवताना संतोष साहेब. मी या आधी पण सांगितलंय तुम्हाला, खरंच या आयुष्यात पोटा पाण्याचा जर आमचा प्रश्न नसता तर आयुष्यभरासाठी तंबू आम्ही गडांवरतीच ठोकला असता. किल्ले रामशेज गडाच्या माथ्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची फार शोभून दिसणारी अशी ही शोभनीय मूर्ती आहे. निष्ठावान मावळे आजही इथं पायावर मस्तक आदरानं टेकवतात.
आपल्या राजू सरांच्या प्रतिक्रिया ऐकून घेऊ.
तुम्ही हाताने हळूहळू कोण उतरू राहिले?
हाताने नाही, हे काय पायानेच उतरतोय.
तर राजसाहेब एवढे हळूहळू कोण उतरू राहिले तुम्ही घाबरत घाबरत? हळूहळू कोण उतरू राहिले तुम्ही?
काय थोडा उतरायला जास्त अवघड आहे, चढायला काय नाही वाटलं पण उतरायला अवघड आहे थोडं.
गड चढायला कसा वाटला हे संतोष सरांना एकदा विचारू.
एक नंबर, विशेष नाही.
गड चढायला कसा वाटला?
गड चढताना अतिशय फार सुंदर असा आनंद भेटलाय आणि पाय अगदी निम्म्याच्या पुढे आल्यानंतर बोलायला लागले होते, परंतु वरती गेल्याच्या नंतर मन प्रसन्न झालं अगदी अगदी व्यवस्थित. आता आम्ही खाली चाललोय.
अमोल भाऊ
बोला दोन शब्द.
जय शिवराय.
नाद करते का? यावंच लागतंय.
यावंच लागतंय, नाद करते काय, यावंच लागतंय.
कॉफी करायची नाही. नाही. हे पहा, ही इकडे तुम्हाला खाली खोल दरी दिसत आहे आणि आम्ही जे उभे आहे ते एकदम कड्या कपाऱ्याला उभे आहे आणि वरून पण पावसाचं पाणी झिरपत आहे. आता या ठिकाणी फार घसरण्याची शक्यता आहे.
परंतु आता आपण
रामशेज किल्ल्यावरती कपारीच्या ठिकाणी शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी जे पावसाचं पाणी अगदी ते तुम्हाला दिसत आहे, वरून अगदी महादेवांच्या पिंडीवरती थेंब थेंब पडत आहे आणि या पवित्र ठिकाणी अगदी उभं राहिलं तर मन अगदी शांत होत आहे. त्याचबरोबर मी आता तुम्हाला दाखवतो, इकडं खाली तुम्हाला दरी दिसत असेल आणि ही एकदम इथं येण्यासाठी रस्ता फार हा अवघड अशा स्वरूपाचा आहे, कारण फार कपाऱ्याला असं चिटकत चिटकत उभं यावं लागतं. आणि खाली तुम्ही दरी पाहत असाल, फार अशी खोल दरी आहे. या दरीच्या आजूबाजूनं मुघलसांनी पूर्ण तटबंदी केली होती, परंतु या किल्ल्यावरती अन्नधान्याची रसद ही छत्रपती संभाजी महाराजांनी पोहोचवली होती.
सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद. आता आपण गडावरून खाली उतरणार आहोत. पायथ्याला तुम्हाला दिसत आहे महेश भाऊ ससे, रामदास भाऊ शिंदे, सुभाष साहेब आढाव, संतोष साहेब आढाव आदी सर्व संघटक मंडळींच्या सहवासात मावळे चहा, कॉफी आणि बिस्किटाचा आनंद घेत आहेत. पुन्हा एकदा जोरदार घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. महादेव. जय श्रीराम.
मावळ जाग झाला र. मराठा ऐसा तुमचा बुलंद गरजे घुमला राजा. मावळ जाग झाला र.